दिनांक 27 रोजी सायंकाळी शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल व प्रभागातील भाजपाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ चौधरी गल्ली येथे माजी मंत्री आमदार माननीय अमरीशभाई पटेल, शिरपूर सुवर्णनगरीचे आमदार काशीरामदादा पावरा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदेसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत मोठ्या प्रमाणावर मतदात्यांची उपस्थिती लाभली. पुरुष, युवा वर्गासह महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर शहराच्या विकासाबद्दल आमदार अमरीशभाई पटेल काय म्हणाले ते बघूया.
शिरपूर पॅटर्न करायचे, शैक्षणिक क्षेत्राला शिरपूर पॅटर्न करायचे, पर्यावरणाच्या शिरपूर पॅटर्न करायचे, हिरवाईच्या शिरपूर पॅटर्न करायचे, सांडपाणीच्या शिरपूर पॅटर्न करायचे, स्वच्छतेचा शिरपूर पॅटर्न करायचे, आरोग्याचा शिरपूर पॅटर्न करायचा आहे. देशामध्ये इतका लहान गाव कुठेही नसेल असं करण्याचं काम आपण पुढचे 5-10 वर्षात करणार आहोत. त्यामुळे सगळं माझं ऐकून एक सांगतो, माझ्या मुलाला मी उभा केलाय. मी 35 वर्ष तुमची सेवा केलेली आहे. तुम्ही त्याला आणि त्याच्याबरोबर काम करणाऱ्यांना तिघांना आपण निवडून द्या. तो माझ्या सरकार पुढे काम करेल हे बी मी तुम्हाला सांगतो. नवे विचार आणेल, नवे विचारचं शिरपूर बनवेल आणि आखरी जो लास्ट माणूस आहे त्याच्या जीवन बदलण्यासाठी आम्ही कोशिश करणार आहोत. अजून आम्ही गेलो नाही, जाणार नाही ज्यापर्यंत हे शिरपूरचं नाव हे देशामध्ये टॉप क्लास शिरपूर तालुका. आज बी महाराष्ट्रात नाव घेतात, पण पूर्ण देशामध्ये आपलं नाव व्हायला पाहिजे. आणि हे काही आमच्या भलासाठी नाही आहे, तर या तालुक्याच्या लास्ट माणसासाठी आपण काम करणार आहोत. कोणी काय बोलत असेल त्याच्या नादी लागू नका. ते खोटे खोटी गोष्ट बोलतील, कधी काम करणार नाही आणि बसले तर काय करतील त्याच्यात मी काही सांगू शकत नाही. हे पिसफूल शिरपूर सिटी आहे. इथे बगर गुंडागिर्दीच्या राज्य असायला पाहिजे. एकही गुंड तयार व्हायला नको, कोणी सामान्य माणसाला धोस द्यायला नको. आणि आज मी सगळे बसलेले आहे, रात्री बेरात्री कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल, तुम्ही मला डायरेक्ट फोन करू शकता. मी बगर अन्यायच्या शिरपूर बनवण्याच्या मागे आहे आणि एक शानदार शिरपूर, पिसफूल शिरपूर, बगर गुंडागिर्दीच्या शिरपूर बनवण्याची माझी मनातली इच्छा आहे. हजारो वोटाने तुम्ही निवडून द्या. जे 35 वर्षात काम केलंय त्याच्या दुप्पट काम करण्याचं आमच्या मनामध्ये मानस आहे. नवीन नवीन योजना आम्ही आणतो आहे. शिरपूरला आपण बाहेर 25 एकरमध्ये आपण ड्रायव्हिंग स्कूल काढतो आहे. तिथे जे न शिकलेले मुलं त्यांना ड्रायव्हिंग शिकवायचे आहे आणि जर्मन कॉन्सुलेटशी बोलणं झालेलं आहे. लेफ्ट हँड ड्राईव्ह बी चालू करणार आहे आणि जर्मन शिक्षक बी आणणार आहे. जर्मनीमध्ये 2.5 लाख रुपये महिन्याच्या ड्रायव्हरला पगार आहे. अरे, हा विचार शक्ती आमच्यामध्ये आहे. ते सगळं तुम्हाला तिथे मिळणार नाही. आणि मी त्यांच्याबद्दल काही मला बोलायचं नाही. तुम्ही मला ओळखता आणि या हृदयापासून मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. त्या हृदयाने तुम्ही मला चांगले प्रकारे मतदान करून सगळी सीट, 32ची 32 सीट प्रेसिडेंट आपण निवडून द्या असं अपील करतो. आपण कराल, माझी भावना समजणार, इतकं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.